नागपूर शहरात सध्या चालू असलेल्या पोळा व मारबत या सणाच्या अनुषंगाने ड्रायडे असतो. त्या अनुषंगाने नागपूर शहरात अवैधरित्या सदर सणाच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात दारू विक्री होते. सदरचे दारू विक्रीवर प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर, सह पोलीस आयुक्त नागपूर शहर, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे नागपूर शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुन्हे शाखेकडील प्रत्येक पथकाला आपापल्या कार्यक्षेत्रात सक्त कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही पेट्रोलिंग करत असताना आम्हाला आमच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राजकुमार जयनारायण जयस्वाल, राहणार खाटीकपुरा, प्लॉट नंबर 1915, संतोषी माता मंदिराजवळ, पारडी यांनी ड्राय डेच्या दिवशी स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता चढ्या किमतीने दारू विकण्यासाठी त्याच्या बंद घरामध्ये मोठ्या प्रमाणात देशी दारूचा स्टॉक करून ठेवलेला अशी बातमी मिळाली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने राजकुमार जयनारायण जयस्वाल याच्या घरी छापा कारवाई करून त्यांनी त्याच्या घराच्या बेडरूमच्या बाथरूममध्ये जो 119 देशी दारूचा बॉक्स साठा करून ठेवला होता, त्याची एकूण किंमत आहे 4,70,400 रुपये. सदरचा देशी दारूचा मुद्देमाल जो आहे तो सदर छापा कारवाई दरम्यान जप्त करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणात गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकातील पोलीस हवालदार अनिस खान यांनी दिलेल्या तक्रारीवरून पारडी पोलीस ठाणे येथे राजकुमार जयनारायण जयस्वाल व त्याचा मुलगा यश राजकुमार जयस्वाल यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला असून सदर प्रकरणात पुढील तपास सुरू आहे.